आजपासून मला आठवा महिना सुरू झालेला आहे आणि तुम्हाला सांगते, मला आहे ना खुशी पण आहे आणि प्लस आहे ना भीतीसुद्धा खूप जास्त वाटते मनामध्ये. खुशी या गोष्टीची आहे की पुढच्या महिन्यामध्ये ना माझं बाळ माझ्यासोबत असेल. माझी जरी डेट आहे ना 1-2 फेब्रुवारी जरी असली ना, तरी पण हे प्लॅन सीझर लवकर करून घेतात 8-10 दिवस आधीच, म्हणजेच आहे ना जानेवारीच्या एंडिंगपर्यंत आहे ना माझं सीझर होऊन जाईल. आणि ना तुम्हाला सांगते, भीती या गोष्टीची वाटते की सीझर कसं होईल किंवा त्याच्यानंतरचं पेन मला सहन होईल का नाही म्हणून, कारण की खूप जास्त पेन असतं. मी जरी मेडिकल प्रोफेशनमध्ये असले ना, तरी पण आहे ना मला या गोष्टीची जाम भीती. मी तुम्हाला जरी ॲडवाईस करत असले ना, तरी पण आहे ना मला खूप जास्त भीती वाटते या सगळ्या गोष्टीची. असो, माझ्यासोबत आठवा महिना कोणाकोणाचा सुरू झाला आहे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. त्यानंतर मीशोवरून आहे ना मी आहे ना पार्सल मागवलेलं होतं, म्हणजेच आहे ना नाईट ड्रेस मागवलेला होता आणि हा नाईट ड्रेस मला फक्त 270 रुपीजला भेटलेला होता. खूप जास्त प्रिटी कलर आलेला होता त्याचा, सगळ्यात मेन खूप जास्त कम्फर्टेबल होता. माझी टमी वाढल्यामुळे ना मी तर काही गाऊन वगैरे जास्त काही प्रेफर करत नाही, सो असेच नाईट ड्रेस घालत असते. याची जर लिंक हवी असेल तर कमेंट सेक्शनमध्ये लिंक म्हणून टाईप करा. त्यानंतर ना मी बाहेर गेलेले होते, डीमार्टमध्ये जायचं होतं मला, महिन्याचा किराणा पण भरायचा होता. त्याच्यासोबत ना माऊची शॉपिंगसुद्धा सुरू असते बाहेर गेल्यानंतर. आणि आजकाल बाहेर गेल्यानंतर ना जास्त स्टँडिंग पण आहे ना, जास्त वेळ उभं राहता येत नाही मला. मी आहे ना पटकन पटकन शॉपिंग केली आणि लवकर घरी आले. सो असं होतं माझा आजचा दिवस. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. बाय.